भारतीय चटण्यांच्या शृंखलेमध्ये आज मी चार चटण्या सादर करणार आहे. त्या चारही चटण्या कोरड्या आहेत. त्या चार चटण्या आहेत, एक तिळाची चटणी, दुसरी आहे दाण्याची चटणी, मग आहे लसणीची चटणी आणि तिसरी आहे चौथी आहे कोरड्या खोबऱ्याची आणि तिळाची चटणी. नमस्कार, Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते चटणी, नाही नाही चटणी नाही, चटण्या करते मी. चार प्रकारच्या चटण्या करणार आहे. त्या चारही प्रकारच्या चटण्या कोरड्या आहेत. त्या कोरड्या चटण्यांना कॉमनली काय काय वापरलं जातं ते सांगते. खोबरं, दाणे, तीळ आणि आम्ही लसणीची केली तर लसूण चटणी, कढीपत्ता अशा तऱ्हेचे कॉमनली पदार्थ मी वापरणार आहे. आता कुठल्या कुठल्या चटण्या करणार आहे ते प्रथम सांगते. एक करणार आहे तिळाची चटणी, त्याला लागणार आहे तीळ, खोबरं, जिरं, लाल मिरच्या, कढीपत्ता आणि थोडीशी चिंच. आणि तीळ आणि खोबरं हे लाल होईस्तर चांगलं खमंग मंद गॅसवरती भाजून घेतलं आहे. जिरं पण भाजून घ्यायचं आहे. हे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. मिरच्या आणि कढीपत्ता वेगळं वेगळं भाजून घेऊन थंड करायचं आणि मग मिक्सरमधनं काढून घ्यायचं. ही चटणी आहे दाण्याची चटणी. ही दाण्याची चटणीला दाण्या दाणे अख्खे घेतले, भाजलेले, सोललेले, मिरच्या, जिरं आणि चिंच. आता जिरं हे भाजलेलं आहे, ह्याला काही भाजायची गरज नाही आहे. हे डायरेक्ट आपण मिक्सीच्या जारमध्ये टाकायचं आणि मीठ आणि साखर थोडीशी घालून आपण ह्याची चटणी मिक्सीमधनं काढू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळ्यात लागणार आहे हे मीठ, नंतर तिखट, साखर आणि ही मी आमचूर पावडर काही मी चटणीमध्ये टाकणार आहे ती आहे. हे चार आहे. नंतरची चटणी आहे लसणीची चटणी. ह्याच्यामध्ये मुख्य आहे ती लसूण, मग आहे जिरं, खोबरं, दाण्याचं कूट घेतलं आहे, लाल मिरच्या घेतले. आता खोबरं आणि जिरं भाजून घ्यायचे, त्याच्याबरोबर लसूण पण चांगली लालसर भाजून घ्यायची आहे, मिरच्या भाजून घ्यायच्या. हे सगळं भाजून थंड करून हे वाटून घ्यायचं मिक्सरमधनं, म्हणजे चटणी तयार होणार आहे. मग आहे तीळ आणि खोबऱ्याची कोरडी चटणी. त्याच्यामध्ये खोबरं आहे, तीळ आहे, नंतर कढीपत्ता घेणार आहे आणि मिरच्या घेणार आहे. त्याच्यामध्ये मी मीठ, साखर आणि ह्याच्यामध्ये मी आमचूर पावडर टाकणार आहे. हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सीमधनं दळून घ्यायचं आहे. ही बघा खोबऱ्याची जी चटणी मी मगाशी म्हटलं, ही जी चटणी आहे खोबरं आणि तीळ खमंग भाजून घ्यायचे, कढीपत्ता भाजून घ्यायचा आणि ही लाल या मिरच्या आहेत हिरव्या त्या आपण क्रिस्पी भाजून घ्यायच्या. ही चटणी मी चुकून या चटण्या आपण मिक्सरमधनं काढणार आहोत ना, म्हणून मी असं म्हटलं की मिक्सरमधनं काढायची आहे, पण ही मिक्सरमधनं अजिबात काढायची नाही, वेगळ्या प्रकारची चटणी आहे.
हे जे आपण लाल खोबरं भाजून घेऊ ते हाताने थंड झाल्यावर कुस्करायचं, चांगलं कुस्करलं जातं. हे सुद्धा क्रिस्पी होतं, हे सुद्धा मिरच्या पण क्रिस्पी होतात. ते सगळं हाताने कुस्करायचं आणि त्याच्यामध्ये अख्खे भाजलेले तीळ घालायचे. अशा तऱ्हेची चटणी असते. आता मी पहिली चटणी करते. हे बघा, ही तिळाची चटणी पहिली करते मी. ह्याच्यात दाखवलेले सगळे पदार्थ मंद गॅसवरती खमंग भाजून घेते मी. बघा, तीळ खोबरं एक दोन एक मिनटं भाजून झालं आहे. अजून चार पाच मिनटं लागतील, चांगलं लाल होईस्तोवर भाजायचं आहे खोबरं. ते झालं की मग आपण काढून घेऊ, थंड करायला लागेल आणि मग मिक्सरमधनं काढायचं. दुसरीकडे मी लाल मिरच्या आणि कढीपत्ता हे पण चांगलं लाल होईस्तर भाजून घ्यायचे. दोन्ही सगळं भाजून थंड करायला ठेवते. हे बघा, दुसरी दाण्याची चटणी करते मी. याला कुठल्याही प्रकारचं काही भाजायचं नाही आहे. हे जिरं जे आहे ते भाजलेलं आहे, त्याच्यामुळे दाण्याची चटणी डायरेक्ट आपण मिक्सीच्या जारमध्ये टाकूया. हे दाणे आहेत अख्खे टाकते, मग मिरच्या तुकडे करून टाकते. जशी तुम्हाला कमी जास्त तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. ही जी चटणी आहे ती खूप बारीक नाही करायची, उघड बंद उघड बंद करायचं मिक्सरचं हे मोटर, आणि असे जाडसरच करायची ही चटणी. तर मी एवढ्या मिरच्या घालते आणि त्याच्यात तिखट घालायची काही गरज नाही, लाल तिखट. ही अशी हिरवीच चांगली लागते, चांगली दिसते, भरडच असते ही. तर ही मिक्स याच्यात थोडीशी चिंच टाकायची, म्हणजे आंबट गोड छान होते. तर हे मी मिक्सरमधनं काढून घेते, उघड बंद उघड बंद करून. हॅलो, तिसरी चटणी आहे ही, म्हणजे लसणीचं आणि खोबऱ्याची चटणी. हे खोबरं भाजून घेते, जिरं पण त्याच्याबरोबर भाजून घेते, लाल मिरच्या भाजून घेते, लसूण सगळं भाजून घेणार आहे आणि थंड करायला ठेवणार. म्हणजे ही तिसरी चटणी मिक्सरमधनं काढून तयार होईल. तर मी भाजायला घेते ही. छान झाली आहे. ही बघा, दाण्याची चटणी तयार आहे. आता मी बाउलमध्ये काढून घेते ते. त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घातलं होतं बरं का करताना, आणि अशी जाडसरच करायची असते. ही चौथी खोबऱ्याची चटणी आहे. ह्याला भाजून घ्यायचं आहे फक्त आणि हाताने चुरून घ्यायचं आहे, त्यामुळे मिक्सरचा काही उपयोग करायचा नाही याला. तर हे खोबरं, कढीपत्ता आणि ह्या मिरच्या पण पांढऱ्या होईस्तर चांगल्या कुरकुरीत भाजायचं आहे. तिन्ही पदार्थ, तीळ पण, हे सगळे कुरकुरीत झाले की हाताने मोडून मिक्स करून मीठ आणि साखर घालून ही चटणी करायची. बघा, खोबऱ्याच्या चटणीसाठी सुक्या खोबऱ्याच्या कढीपत्ता भाजतीये, हा झाला आहे, होत आला आहे, काढून घेते. हा गार झाल्यावर कुरकुरीत होईल. त्याच्यामध्ये खोबरं हे पण लाल होईस्तर खमंग भाजून घ्यायचं आहे. गार झाल्यावर हे पण कुरकुरीत होईल. आता काढून घेते आणि आता ह्याच्यात मध्ये मिरच्या भाजून घेते, कोरड्याच पण कुरकुरीत होईस्तवर.
तिळाची चटणी सगळं भाजून तयार आहे आणि थंड पण झालं आहे. आता ही मिक्सीमध्ये काढून घेते आणि मीठ, साखर आणि काय घालायचं ते, म्हणजे ही चटणी आपली तयार होईल. दुसरी चटणी दाण्याच्या कुटाची मगाशी मी सांगितलं होतं त्यांना काय भाजायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी मिक्सरमधनं काढून तयार आहे ही चटणी. नंतर आहे लसणीची चटणी. ह्याच्यामध्ये पण मी सगळे पदार्थ भाजून घेतलेत मगाशी सांगितल्याप्रमाणे, ते थंडगार झाले, ते पण मिक्सीमधनं काढायचे, मीठ, साखर, तिखट हवं तर घालून, म्हणजे ही चटणी तयार होईल. चौथी चटणी आहे खोबऱ्याची चटणी. ह्याला काही मिक्सीमधनं काढायचं नाही आहे. हे सगळे पदार्थ वेगळे वेगळे खरपूस भाजून घेतले. आता हे हाताने कुस्करायचे, त्याच्यात मीठ, साखर, आमचूर पावडर आणि थोडं हवं तर तिखट असे घालून ही चटणी तयार होईल. अशा तऱ्हेने मी चारही चटण्या आता तयार करून घेते. हे बघा, आज आज ठरवलेल्या चारही चटण्या तयार आहेत. बघा कशा दिसत आहेत त्या, छान दिसत आहेत ना. आता या चटण्या एक तिळाची केली आहे, दाण्याच्या कुटाची केली आहे, नंतर लसणीची केली आहे आणि ही खोबऱ्याची केली आहे. तर याच्यामध्ये विशेष असं की तिळाच्या कुटाची चटणी आहे ती खमंग तिळी भाजलेले आहे, ते कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, त्याच्यामुळे त्याचा काही प्रश्न नाही आहे. ती भरून ठेवू शकता कोरड्या काचेच्या बाटलीमध्ये, पाच सहा दिवस आरामात राहते. दाण्याची जी चटणी केली आहे ती उपवासाला चालेल अशी मी केली आहे, कारण त्याच्यामध्ये काही म्हणजे इतर पदार्थ घातलेले नाही, दाणे, मिरची आणि जिरं असंच आहे, चिंच. त्यामुळे उपवासाला ही थालीपीठाबरोबर, साबुदाणा वड्याबरोबर, आणि ही तुम्ही दह्यात घालून रायतासुद्धा करू शकता, उपवासाला वापरू शकता. तर लसणीची चटणी नेहमीची, ह्याच्यामध्ये लसूण, खोबरं वगैरे, ही पण चटणी चांगली टिकते, कोरड्या बाटलीमध्ये भरून ठेवली. आणि ह्या सगळ्या चटण्यांमध्ये अजिबात एकही थेंब पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे त्या चांगल्या टिकणार आहेत. आणि ही जी चौथी ज म्हणजे चटणी केली आहे विशेष, ही चटणी म्हणण्यापेक्षा हा कोरडा भुका केला आहे खोबरं आणि तीळ घालून. ह्याचा असं विशेष आहे की ही जी भुका म्हणजे कोरडीची चटणी आहे ती फोडणीचा भात केला तर त्याच्यावर तुम्ही पसरू शकता, दडपे पोहे केले त्याच्यात घालू शकता, व गरम म्हणजे ह्याचे कांदे पोहे केले त्याच्यावर घालू शकता. किंवा तुम्ही जेव्हा उसळी करता वेगवेगळ्या प्रकारच्या तेव्हा आयत्या वेळेला आपल्याकडे कांदा, खोबरं किंवा भाजायला वेळ नसतो गडबडीमध्ये आपल्याला, त्यावेळेला या दोन चमचे जरी चटणी टाकली आणि उसळी केल्या तर फार चविष्ट लागतात या उसळी. आता ह्याचं जे प्रमाण आहे या सगळ्या चटण्यांचं ते तुम्ही वेगवेगळ्या प्रमाणामध्ये त्याचे इन्ग्रेडियंट्स घेऊ शकता. आता उदाहरणार्थ मी लसणीची जी चटणी केली आहे त्याच्यामध्ये आम्हाला लसूण फार खूप आवडत नाही, त्यामुळे मी लसणीच्या कळ्या जास्त नाही घातलेल्या आणि इतर कुठल्याही चटणीमध्ये मी लसूण वापरलेली नाही, त्यामुळे याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण करण्याची पद्धत ही बरोबर मी सांगितली त्याप्रमाणेच घ्यायची आहे आणि त्या प्रमाणात तुम्ही करू शकता जास्त कमी. या कोरड्या चटण्या बरेच दिवस चांगल्या टिकतात. तर हा जो चटण्यांचा व्हिडिओ आहे हा तुम्ही शेवटपर्यंत बघितलाच असेल. तुम्हाला आवडला का, कसा काय वाटला तो मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा. असंच मला फॉलो करत जा. आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.